बरोबर द्या सरांना अकाउंटला बरं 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 तुम्ही एवढं समाजासाठी काम करताय आपले भुजबळ साहेब पण तुम्हाला साकार्य करते भुजबळ साहेब पण तुम्हाला साकार्य करते तुम्ही असं मस्त पैकी लोकांकडून पैसे बैसे घेताय सुपारी घेऊन दुसऱ्याचं बोलताय लाच कशी वाटत नाही लक्ष्मण सर तुम्हाला समाजाच्या विरोधात तुम्ही भडकताय एवढ्या बोलताय सुपार्या ब्लाज कशी वाटत नाही रे तुला वाड्याच्या आजी बापूच्या विरोधात उभा राहिला दोनशे मतं पडली तुझी तू तुमच्या संघर्षामुळे आज यश बघायला मिळतंय तर मग काय आम्ही विचार केला की बाबा तुम्हाला काहीतरी मानधन द्यावं तुम्ही एवढं आपल्यासाठी पळताय काय देताय मानधन दादा कुठलं जावं आपण काय नाही मग म्हटलं काय तुम्हाला कधी समोर कुठं भेट झाली तर मग काय एवढं समाजासाठी पाहत आहे तर कस रोज गाडीसाठी तेल लागतं पेट्रोल लागतं तर काहीतरी द्यावं तुम्हाला मग कॅश स्वरूपात द्यायचं का मग गुगल पे फोन पे करायचं कस धन्यवाद भेटल्यावर कसं आहे मग तुमचा गुगल पे फोन पे नंबर असेल तर डायरेक्ट त्याला युपीआय पण आपल्याला करता येईल नाही राहू द्यालो आपण भेटू नाही भेटण्यापेक्षा तुम्हाला डायरेक्ट आम्ही युपीआय लाखापर्यंत अमाऊंट जाते की डायरेक्ट तुम्ही कधी यायचा काय आम्ही पण बाहेर पुण्याला असतो पुण्यात पुण्यात सकाळी होय मग ऑफिसला जातोय मग किती वाजता भेटू तुमचा युपीआय नंबर असेल तर

डबल टू डबल हम्म सिक्स वन काय नाव येते रितेश बरोबर सरांचं नाही का सरांचं नाही त्यांचं नाही बरोबर द्या त्यांचं अकाउंटच नाही बरं सरांचा अकाउंट बरोबर द्या की सरांना ऐका अकाउंटच नाही अकाउंट पैसे घेत पण नाही माझा मित्र आहे आहे तुम्ही एवढं समाजासाठी काम करताय आपले भुजबळ साहेब पण तुम्हाला साकार्य करतात भुजबळ साहेब पण तुम्हाला साकार्य करते तुम्ही असं मस्तपैकी लोकांकडून पैसे बैसे घेताय सुपाऱ्या घेऊन दुसऱ्याचा बोलताय लाज कशी वाटत नाही लक्ष्मण सर तुम्हाला जनाच्या ना मानाचे समाजाच्या विरोधात तुम्ही भडकताय एवढं जरांगेला बोलताय सुपारा घेताय मानाच्या ना मनाची लाज कशी वाटत नाही रे तुला वाड्यात शाजी बापूच्या विरोधात उभा राहिला दोनशे मतं पडली तुझी अवकात नाही चाल आणि तू समाजाच्या विरोधात काम करतो जनाच्या नामान तरी वाटू दे ना?